त्याच्यावर पाचव्या रांगेत बसवण्यात आलेलं होतं आणि त्याच्यावर भाजपने सुद्धा जोरदार टीका केली आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंना तिथे बसवणं?
अर्थात भाजप सोबत युती असताना त्यांना मान मिळायचं, मधली जागा
भाजपसोबत असताना ते मोठा भाऊ होते.
असं आहे की आता आमच्याकडे तर ते नेहमी पहिल्या रांगेत राहिले, आमच्याकडे आमच्यापेक्षाही पहिले ते राहिले.
मिळायची, मातोश्रीला मान मिळायचं.
त्याच्यामुळे आता तिथे काय त्यांचा मान सन्मान आहे तो आपल्याला लक्षातच आलेला आहे. भाषणामध्ये खूप म्हणायचं की दिल्लीसमोर मान झुकणार नाही, दिल्लीसमोर आम्ही काय पायघड्या टाकणार नाही. पण आता दिल्लीत काय परिस्थिती आहे आणि ते सत्तेत नसताना काय परिस्थिती आहे हे बघितल्यानंतर थोडी दुःख होतं, पण ठीक आहे.
राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली, राहुल गांधी असं म्हटले की केंद्रीय निवडणूक आयोग डिजिटल वोटर लिस्ट का देत नाही आणि त्या प्रेझेंटेशनला उद्धव ठाकरे उपस्थित होते.
सर, माधुरी हत्तीनीच्या संदर्भातला प्रश्न आहे.
ते सगळं स्लाइड शो बघत होते की राहुल गांधी सांगतायत की महाराष्ट्रामध्ये कसं मतांची चोरी झालेली आहे, मतांचा घोटाळा.
दिसत नाही जवळ.
मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये राहुल गांधी यांनी सलीम जावेद यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडनं एक स्क्रिप्ट लिहून घेतलेली आहे. अतिशय मनोरंजनात्मक अशा प्रकारची स्क्रिप्ट आहे, ती सगळीकडे ते मांडतायत. याच्याने मनोरंजनापलीकडे काहीच होत नाही. एकही गोष्ट त्यांच्याकडे फॅक्च्युअल नाही, सगळ्या गोष्टी कपोकल्पित त्या ठिकाणी ते मांडताहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते एकीकडे म्हणतात की वोटर लिस्ट मध्ये प्रॉब्लेम आहे, आम्हालाही मान्य आहे, आम्ही तर इतके वर्ष झाले सांगतोय. आमची मागणी होती की कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करा. आता इलेक्शन कमिशन म्हणते आम्ही कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करायला तयार आहोत आणि बिहारमध्ये त्यांनी सुरू केलं तर राहुल गांधी म्हणतात कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करू नका. मग त्यांना नेमकं हवं काय आहे? त्यामुळे त्यांना कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजनही माहिती नाही आहे आणि वोटर लिस्टमधले प्रॉब्लेमही माहिती नाही आहे. त्यांना केवळ आपल्या हारण्याकरता काही ना काही कारण शोधून काढायचं आहे, ते कारण त्यांनी शोधून काढले.
शी, हास्यास्पद आहे, अगदीच बालिश आरोप आहे. इन्फॉर्मल गेट टुगेदर होता, कोणी कुठेही बसलं होतं. मग असं म्हणू का अखिलेश यादव दुसऱ्यात बसले होते आणि प्रोफेसर साहेब पहिल्या रोमध्ये असले, आदरणीय पवार साहेब तिसऱ्या का चौथ्या रोमध्ये, असं काही बसण्याची सिस्टम नव्हती. तो काही प्रोटोकॉलचा कार्यक्रम नव्हता. आम्हाला सहकुटुंब आम्हाला एकत्र जेवण्यासाठी बोलवलं होतं, त्याच्यामुळे त्याच्यात एक प्रेझेंटेशन होतं, ज्याला जिथे वाटलं तिथे तो बसला. तो काय सरकारी कार्यक्रम नव्हता, तो घरगुती कार्यक्रम होता. आता घरगुती कार्यक्रम तुम्ही जेव्हा घरात बसता तेव्हा एकामेकाला विचारून बसता की ही तुझी जागा, ही तुझी जागा, असं नसतं. ती एक कार्यक्रम होता. आणि मला विचाराल तर उद्धवजी सगळ्यात चांगल्या सीटमध्ये बसले होते, कारण का त्या स्क्रीनपासून अंतर ठेवून बरोबर मधली सीट उद्धवजींची होती. त्याच्यामुळे उद्धवजी सगळ्यात चांगल्याच जागेवर बसले होते, कारण का त्यांना व्यवस्थित तो स्क्रीन दिसत होता. अगदी फर्स्ट रोवाल्यांना तो स्क्रीन असा अगदी जवळ. आता तुम्ही बसताना सिनेमा बघायला जाता ना, मग तुम्ही स्टॉल्समध्ये बसता का बॅल्कनीत बसता? तिकीट कुठलं महाग असतं, पुढचं का मागचं?
सिनेमा जेव्हा स्क्रीन असतो तेव्हा कुठलं तिकीट घेता? हाऊसफुल असेल तरच फर्स्ट रो, नाही तर मागूनच स्क्रीन बघता ना. त्याच्यामुळे मला विचाराल तर कदाचित ज्यांनी आरोप केला आहे त्यांनी कधी थिएटर सिनेमा पाहिला नसेल बिचारायला, त्याला माहिती नसेल की जेव्हा आपण स्क्रीन बघतो तेव्हा तेवढंच अंतर ठेवणंच योग्य असतं आणि प्रोटोकॉलप्रमाणे नव्हतं. आणि जो जो सिनेमा बघतो त्यातली सगळ्यात मागातली लाईन मिनी ते थिएटर असतं ना, हे मिनी थिएटरसारखं होतं, ती लास्ट लाईनच सगळ्यात महत्त्वाची असते.
ताई, काल राहुल गांधींनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन निवडणूक आयोगावर त्या आरोप केलेले होते आणि तेच मुद्दे कालच्या प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी पुन्हा मांडल्याचं बघायला मिळतं.
हो, अर्थातच, कारण का जी प्रेस त्यांनी केली त्याची सविस्तर माहिती आदरणीय पवार साहेब गेल्या गेल्या पहिल्यांदा तेच म्हणाले की आम्हाला प्रेझेंटेशन बघायचं आहे, तर ते प्रेझेंटेशन सविस्तर राहुलजींनी आधीच तयारी करून ठेवली होती. सविस्तर आम्हाला ते प्रेझेंटेशन दाखवलं, त्यातले कागदपत्र दाखवले आणि जे काय आरोप प्रत्यारोप झालेत मला वाटतं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर त्या गोष्टी आहेत असं एकूण सगळं मीडिया माध्यम आणि राहुलजींनी जे दाखवलं आम्हाला त्याच्यात दिसतंय.